महायुती सरकारनं अनेक लोककल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा लाभ महिलांसह सर्व वर्गाला झालाय. त्यामुळे जनता आता महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. कसबा बावडावासियांनी गेल्या 3 निवडणुकीत आपल्याला चांगली साथ दिली, त्यामुळे आपण विजयापर्यंत जाऊन पोचलो. याही वेळी बावड्यातील जनता महायुतीच्या पाठीशी राहील असा विश्वास Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केला. कसबा बावडा परिसरातून काढलेल्या पदयात्रेत ते बोलत होते. या पदयात्रेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभला. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांना उत्तर मतदारसंघातून मोठं पाठबळ मिळत असल्याचं चित्र आहे. सोमवारी सायंकाळी राजेश क्षीरसागर, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, आदिल फरास, सुनील जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत कसबा बावड्यातील कवडे गल्लीपासून पदयात्रेला प्रारंभ करण्यात आला. कसबा बावड्यातील 17 गल्ल्यांमधून फिरून ही पदयात्रा भगव्या चौकात आली. दरम्यान क्षीरसागर यांनी मतदारांशी संपर्क साधून आपली भूमिका पटवून दिली. या पदयात्रेत शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते आणि महिला सहभागी झाल्यानं सर्वत्र भगवं वातावरण निर्माण झालं होतं. भगव्या चौकात पदयात्रेचं सभेत रूपांतर झालं. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष झाल्यापासून कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून शहराचा विकास केला. कसबा बावडा ते वडणगे हा रखडलेला पूल लवकरात लवकर पूर्ण केला जाईल अशी ग्वाही राजेश क्षीरसागर यांनी दिली. कसबा बावड्यानं आपल्याला नेहमीच मताधिक्य दिलंय. या निवडणुकीतही आपल्याला इथली जनता पाठबळ देईल अशी अपेक्षा क्षीरसागर यांनी व्यक्त केली. कसबा बावडा परिसरात क्षीरसागर यांना मोठं मताधिक्य मिळेल अशी ग्वाही माजी नगरसेवक प्रदीप उल्पे, सुनील जाधव यांनी दिली. यावेळी राहुल चिकोडे, रोहन उल्पे, कृष्णा लोंढे, आकाश जाधव, सचिन पाटील, विराज खाडे, धवल मोहिते, मनोज मोळे, धीरज जाधव, रवींद्र पोवार, दिनकर उल्पे, उमेश सावंत यांच्यासह महिला आणि नागरिक उपस्थित होते.